शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी युवकांचे हनुमान आंदोलन सुरू. बदनापूर येथील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या वतीने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विविध मागण्यांसाठी शुक्रवारी सकाळपासून बदनापूर येथील तहसील कार्यालयाच्या आवारातील दोन झाडांवर चढून हनुमान आंदोलन सुरू करण्यात आले आहे. सरकारने निवडणुकीत दिलेल्या शब्दानुसार शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी, लाडक्या बहिणीला 2100 रुपये महिना प्राप्त व्हावा, शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करावे, शेतकऱ्याला हमीभावाने पैसा द्यावा अशा विविध मागण्यांसाठी हे हनुमान आंदोलन सुरू करण्यात आले आहे. शेतमालाला भाव नाही, तारण ठेव कर्ज मिळवा. जालना बाजार समितीमार्फत योजनेची अंमलबजावणी सुरू. शेतमालाला भाव नसेल तर अनेक वेळा आर्थिक समस्या सोडवण्यासाठी कवडीमोल भावाने तो विकावा लागतो. परंतु जालना बाजार समितीमार्फत राबवण्यात येणाऱ्या शेतमाल तारण योजनेतून शेतकऱ्यांना दिलासा मिळत असून शेतकऱ्यांना तारण ठेवून शेतकऱ्यांना कर्जाची उपलब्धता करून देण्यात येते. शेतकऱ्यांना गहू करणार मालामाल. परतूर तालुक्यात गहू पीक जोमात. कपाशीचे भाव वाढेना, पांढऱ्या सोन्याला 7 तर पिवळे सोने 80 हजारावर. कपाशीच्या भावात सतत घट. यंदा कापसाचे भाव 7,000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास स्थिरावले आहेत. सततच्या पावसामुळे व निसर्गाच्या लहरीपणामुळे उत्पादनात घट होऊनही कापसाचे भाव का वाढत नाही असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे. शेतकऱ्यांचे पांढरे सोने बेवारसपणे कमी भावात विकत आहेत तर पिवळे सोने मात्र 80 हजाराच्याही पार गेले आहे. सोयाबीनची खरेदी बंद. नाफेडच्या 16 केंद्रांवर 47,397 शेतकऱ्यांची नोंद. या ना त्या कारणाने हमीभाव केंद्रांवर सोयाबीनची खरेदी प्रारंभापासूनच रेंगाळलेली होती. कधी बारदाना तर कधी मुदत संपल्याचे कारण सांगून खरेदी बंद करण्यात येत होती. शेवटी मुदतवाढ होऊन चक्क पोर्टल बंद केले आहे. यामुळे हजारो शेतकऱ्यांची नोंदणी करूनही त्यांचे सोयाबीनचे माप होऊ शकले नाही. ई पीक पाहणीत मोठा अडथळा. ई पीक पाहणीची मुदत संपत येत असूनही ई पीक पाहणीचे ॲप व्यवस्थित चालत नसल्याने शेतकऱ्यांची तारंबळ. विमा रक्कम केव्हा? 233 कोटी प्रस्ताव प्रशासनाकडे प्रलंबित. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यातील 674,54,387 रुपये जमा करण्यात आलेले आहेत. मात्र प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नोंदणी केलेल्या 1,49,393 विमाधारक शेतकऱ्यांना 233 कोटी रुपये अद्याप मिळालेलेच नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना विमा भरपाईची रक्कम केव्हा मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. 9 लाख शेतकऱ्यांचे eKYC बाकी. धान्य वितरण पारदर्शकता आणण्यासाठी शासनाकडून रेशन कार्डचे eKYC करण्यात येत आहे आणि जिल्हा पुरवठा विभागाकडून वेळोवेळी सूचना देण्यात येऊनही केवळ 65.73% KYC पूर्ण झाली आहेत. अद्यापही दिलेल्या नोंदणीत KYC पूर्ण केली नाही तर रेशनचे धान्य बंद करण्याचा हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहे.